नमस्कार शेतकरी बंधूंनो, तालुका कृषी अधिकारी कार्यालय आष्टीच्या वतीनं आष्टी तालुक्यामध्ये जे काही कापसाचं पेरणी क्षेत्र झालेलं आहे त्या कापसावरती आपण मागच्या चार पाच वर्षापासून पाहतोय कापसावरती जी काही गुलाबी बोंडाळी आहे त्या गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात होत आहे आणि म्हणूनच शासनानं ही गुलाबी बो बोंडाळी कमी करण्यासाठी किंवा त्याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी जे काही फेरोमॅन ट्रॅप्स आहेत त्याला आपण कामगंध सापळे म्हणतो, ते कामगंध सापळे लावण्याची मोहीम आपण आष्टी तालुक्यामधील जे काही कापसाचे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या शेतावर करत आहोत. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी कापसावरची गुलाबी बोंडाळी आणि हिरवी बोंडाळी ह्या दोन्ही बोंडाळ्यांमुळं कापसामध्ये जे काही नुकसानीचं प्रमाण आहे ते जवळपास तीस चाळीस टक्क्यापासून तर सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत वाढू शकतं. एवढा मोठा प्रादुर्भाव ह्या गुलाबी बोंडाळीचा आपण पाहिलेला आहे आणि म्हणूनच आपण आज या पारगाव जोगेश्वरीमध्ये श्री मिलिंद खेडकर यांच्या शेतावरती हे जे काही फेरोमॅन ट्रॅप्स आहेत ते फेरोमॅन ट्रॅप्स या ठिकाणी लावण्याचं प्रात्यक्षिक आपण घेत आहोत. हे जे फेरोमॅन ट्रॅप्स आहेत अशा प्रकारचे फेरोमॅन ट्रॅप्स आपण शेतकऱ्यांना दिलेले आहेत. त्याच्यामध्ये जे काही लूर्स आहेत त्याला आपण ज्या गोळ्या म्हणतो त्या लूर्स वेगळ्या वेगळ्या प्रकारचे बोंडाळीसाठी वेगळे आहेत. गुलाबी बोंडाळीसाठी पेक्टिनोफोरा गॉसिपिल हा लूर आहे आणि हिरव्या बोंडाळीसाठी हेलिकॉर्प आर्मिजर असा लूर आहे. तर हे दोन लूर जे आहेत हे लूर आपण अशा पद्धतीने या बोंडाळीच्या जे काही ट्रॅप दिलेले आहेत त्या ट्रॅपमध्ये आपण लावत असतो. याच्यात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी की जे काही लूर आपण याच्यामध्ये लावतोय त्या लूरला आपण हाताने टच करायचं नाही. एकतर हातामध्ये ग्लोव्ज आपले वापरायचे किंवा डायरेक्टली हे जे लूरचं जे काही पॉकेट आहे ते पॉकेट फोडतानाच अशा पद्धतीने फोडायचं की त्या गु लूरला आपला हात लागला नाही पाहिजे. याचं कारण असं की हा जो जो लूर आहे या लूरच्या मुळं जे काही ट्रॅप आपण लावतो ह्या ट्रॅपच्या माध्यमातून ह्या ज्या बोंडाळ्या आहेत ह्या बोंडाळीचे नर पतंग ह्या लूरकडे अट्रॅक्ट होत असतात आणि नर पतंग जर आपण ह्या ह्या ज्या ट्रॅपमध्ये जर अडकवले तर त्यांचं मिलन न झाल्यामुळं पुढची जी पिढी आहे किंवा अंडी न घालत नाहीत आणि पुढची पिढी तयार होत नाही. याच्यामुळं जे काही आपण बोंडाळी आहे त्या बोंडाळ्या चांगल्या प्रकारे कंट्रोल करू शकतो. तर हे ट्रॅप लावताना जो लूर आहे तो लूर अशा पद्धतीने या कॅपमध्ये असं जर आपण लावला तर हा लूर अशा पद्धतीने याच्यामध्ये बसतो आणि ही जी कॅप आहे ह्या ट्रॅपला आपण उलट्या पद्धतीने अशी जर लावली तर ट्रॅप याच्यामध्ये फिक्स होऊन जे काही पतंग आहेत या बोंडाळीचे ते पतंग ह्या खाचेमधून ही जी राहू दे ही जी खाच याच्यामध्ये दिसते या खाचेमधून हे पतंग ह्या कॅरी बॅगच्या पिशवीमध्ये अडकले जातात आणि याला आपण खालच्या बाजूने असं दोरीने बांधलेलं आहे जेणेकरून ट्रॅप ह्या ट्रॅपमध्ये एकदा पतंग आल्यानंतर ह्या कॅरी बॅगमध्ये अडकवले जातील आणि ज्यावेळेस आपण शेतामध्ये व्हिजिट करतो किंवा भेट देतो त्यावेळेस जर याच्यामध्ये पतंग आपल्याला असे अडकलेले दिसले तर ही कॅरी बॅग फक्त आपण अशा पद्धतीने जर त्याला रश केली तर ते पतंग त्याच्यामध्ये आपल्याला मारता येऊ शकतात. त्याच्यामुळं ह्या पतंगापासून जी पुढची पिढी तयार होणार आहे ती आपल्याला त्याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी त्याचा फायदा होऊ शकतो. अशा पद्धतीने ट्रॅप लावायची. ट्रॅप लावताना आणखीन एक महत्त्वाची काळजी अशी घ्यायची की जी काही काठी आपण या कापसाच्या प्लॉटमध्ये घेत असतो ती जवळपास आपल्या सहा ते सात फूट उंचीची का काठी घ्यायची, जेणेकरून कापसाची जी हाईट आहे ती वाढत राहते.
आणि ट्रॅप लावताना जो काही ट्रॅप आहे तो ह्या कापसापासून साधारणतः एक फूट उंचीपर्यंत लावायचा किंवा कुठलंही पीक असेल तर त्या कुठल्याही पिकाच्या एक फूट उंचीपर्यंत लावायचा. याचं कारण असं की जी काही बोंडाळ्यांचा जो पतंग आहे त्याची उडण्याची जी क्षमता आहे ती उडण्याची क्षमता कापसाच्या किंवा त्या पिकाच्या एक फूट उंचीपर्यंत असू शकते. म्हणून ट्रॅप लावताना कापसाच्या पिकाच्या एक फूट उंचीवर लावायचा आणि जसं जसं पिकाची वाढ होत राहील तसं ही दुरी सोडून ट्रॅप वरती वरती घेत चालायचा. अशा पद्धतीने आपण जर ट्रॅप लावले आणि एकरी एक आठ ते दहा जर ट्रॅप आपण याच्यामध्ये जर लावले तर चांगल्या प्रकारे गुला गुलाबी बोंडाळी असेल किंवा हिरवी बोंडाळी असेल ह्या बोंडाळीवर आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचं नियंत्रण करता येऊ शकतं. आजच्या माध्यमातून मला तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना हीच आवाहन करायचं आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अशा पद्धतीनं आपण जर बोंडाळी नियंत्रणासाठी जर याचा उपयोग ह्या कामगंध सापळ्यांच्या बाबतीत जर केला तर चांगल्या प्रकारे शेतकरी याच्यावरती नियंत्रण मिळू शकतं. धन्यवाद.